पै केली आओ पापतपणे वारे मोरया दर्शन देवा मोरया दर्शन जनपै दूरे जय देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओळू प्रणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो सुंदर मतगे मुकुटे साजेरा विशाळ कर्णद्वय कुंडले मनोहर त्रिपुंड टिळक बाळी आकता तेजस्वर प्रसन्न मुख कमल देवा प्रसन्न मुख कमल मते दुर्वांकुर देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्रणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो नयने निर्मळ हो अति भोया सुरेख एकदन शोभताये नडले मानिक बरवे तोंड सरळ दिसते अलौकिक तांबुल शोभे मुखे देवा तांबुल शोभे मुखे अतरंग चूर एक देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्रणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो चतुर्भुज मंडित शोभदे आयुध करे परशो अंकुश मोदके पात्र बरे अमृता पळ नागर शोंड शोभे तैवरे मुषक वांतुजे देवा मुषक वांतुजे लाडू भक्षण करे देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्रणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो नवरत्न कंठीमाळ यज्ञ पवित्रोज्वळ ताईत मिरवतसे ते टाळ निर्मळ जाई जोई नागतापे पुष्पार परिमळ चंदन कतुरियो देवा चंदन कतुरियो उठे घेऊन परिमळ देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्रणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो प्रसन्न दिसे नोंद तायवारी नागबंद सर्वांग शेंदूर वरे वेरे सुगंध नामे मंडळ सुरेख विद्या करते आनंद कटीत शोभत आहे देवा कटीत शोभत आहे मेकळा कटिबंध देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्रणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो सुकुमार जानुजंगा पवित्र चरण वर्तुळाकार गोटी त्याच्या दिशे सोज्वळ पावले काय वर्णो आंगुले का सरळ नखचंद मिरवतसे देवा नखचंद मिरवतसे भ्रमर घेती परिमळ देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा.
ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अवचरणे तोडरवाके आंदोलनात साजे रत्न सेवा चले ओवाळू विघ्नहारा देल भुक्ती मुक्ती सुखतील येरदारा गोसावी दातुजा Morya Gosavi दातुजा वाळू विघ्नहारा देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
आओ मंगल मूर्ती राजा नमेला देव मनमय एक चित्ते आयता जरुडिया बाव मोरया प्रसिद्धा तेलुके ताराओ पुरतो मन कामना कैवल्य उपाव देवा विघ्न राजा.
नमो गौरी आत्मजार्ते ओवाळीना पविचंतल्या काजा जय देवा विघ्नराजा.
आओ एकदा जाऊ यात्रे एकदंत हा पाहो येऊने मरपुरी आओ येऊने ब्रह्मादिक आर्य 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 हे येऊने नाही जाणे देवेदारी लाटाव देवा विघ्न राजा.
नमो गौरी आत्मजार्ते ओवाळीना पविचंतल्या काजा जय देवा विघ्नराजा.
आवृत्ती फळदायक देवा तुझी गावचे रखणे चरणाप्रती बै नाही तयाचे रव रव कुंभी पाकी मुक्ती मुक्ती तयाशे रखणे शरणागता विघ्नराज तो होचे देवा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजार्ते ओवाळीना पविचंतल्या काजा जय देवा विघ्नराजा.
आओ चिंतल्या चिंतामने पळे चले देते चौदार कट करते एक कामना द्याते चौयुग तुझे देवा आदि वेदशास्त्राशे चतुर्मुखी वर्णे ब्रह्मा कामधेनु आमोचे देवा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजार्ते ओवाळीना पविचंतल्या काजा जय देवा विघ्नराजा.
आओ तरुण वृद्धवाळ मादारी धावता तात्काळ सिद्धी त्याचे भक्तवत्सल होशे तारक पूर्ण ब्रह्मा दुट पाहतो आता तेलुके तुझे देवा कल्पवृक्ष तो दाता देवा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजार्ते ओवाळीना पविचंतल्या काजा जय देवा विघ्नराजा.
आओ मोरया दास तुझा विप्रकुळी उत्तम मानसे नाम तुझे तया पावले वर्म म्हणून आयुष्यमुखी पूर्ण पाहता ब्रह्म महाराज देवधन्य नाही जाणता नेम देवा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजार्ते ओवाळीना पविचंतल्या काजा जय देवा विघ्नराजा.
आओ गणराज दयाळा बाय गणराज दयाळा मज दाखवे चरण.
आओ गणराज दयाळा बा गणराज दयाळा मज दाखवे चरण.
आव गणराज दयाळा बा गणराज दयाळा मज दाखवे चरण.
आओ गणराज दयाळा बा गणराज दयाळा मज दाखवे चरण.
मज दाखवे चरण.
मज दाखवे चरण.
माझे भुकेले लोचन पावयाचे, माझे भुकेले लोचन पावयाचे.
माझे भुकेले लोचन पावयासे, माझे भुकेले लोचन पावयासे.
माझे भुकेले लोचन पावयाचे, माझे भुकेले लोचन पावयाचे.
माझे भुकेले लोचन पावयासे, माझे भुकेले लोचन पावयासे.
आओ देलो जायवा नावा देलो जायवा नावट पाये वत सदना.
आओ देनु जायवना बा देनु जायवना वाट पाये वत्स सदना.
आओ देलो जायवा नावा देलो जायवा नावट पाये वत सदना.
आओ देनु जायवना बा देनु जायवना वाट पाये वत्स सदना.
वाट पाये वत सदना.
वाट पाये वत्स सदना.
तैसे गाता माझ्या मना झाले ते, तैसे गाता माझ्या मना झाले ते.
तैसे गत माझ्या मना झाले से, तैसे गत माझ्या मना झाले से.
तैसे गाता माझ्या मना झाले ते, तैसे गाता माझ्या मना झाले ते.
तैसे गत माझ्या मना झाले से, तैसे गत माझ्या मना झाले से.
आओ अजून का नाही सेवा, अजून का नाही सेवा सख्या गण राजा.
आओ अजून कान ये सेवा, अजून कान ये सेवा सकया गण राजा.
आओ अजून का नाही सेवा, अजून का नाही सेवा सख्या महाराजा.
आओ अजून कान ये सेवा, अजून कान ये सेवा सकया महाराजा.
देवा सख्या गण राजा.
देवा सकया गण राजा.
कवना भक्ताच्या या काजा गुंतला ते, कवना दासाच्या या काजा गुंतला ते.
कौणा भक्ताच्या या का जाओ गुंतला कवना दासाच्या या काजाओ गुंतलासे.
कवना भक्ताच्या या काजा गुंतलासे, कवना दासाच्या या काजा गुंतलासे.
कवना भक्ताच्या या काजाओ गुंतलासे, कवना दासाच्या या काजाओ गुंतलासे.
आओ दुरदरे से माझाचे, दुरदरे से माझाचे आठवावे कवनाचे.
आओ दुरदरे से मजसे, दुरदरे से मजसे आठवावे कवनासे.
आओ दुरदरे से माझाचे, दुरदरे से माझाचे आठवावे कवनाचे.
आओ दुरदरे से मजसे, दुरदरे से मजसे आठवावे कवनासे.
देवा आठवावे कवनाचे.
देवा आठवावे कवनासे.
मिठे मारले चरणाचे ओ दुडबावे, मिठे मारले पायाचे ओ दुडबावे.
मिठे मारले चरणाचे ओ दृढ भावे, मिठे मारले पायाचे ओ दृढ भावे.
मिठे मारले चरणाचे ओ दुडबावे, मिठे मारले पायाचे ओ दुडबावे.
मिठे मारले चरणाचे ओ दृढ भावे, मिठे मारले पायाचे ओ दृढ भावे.
आओ विनवावे तुझ के ते बा, विनवावे तुझ के ते बा सखया मंगल मूर्ते.
आओ विनवावे तुझ के ते बा, विनवावे तुझ के ते बा सकया मंगल मूर्ते.
आओ विनवावे तुझ के ते बा, विनवावे तुझ के ते बा सखया मंगल मूर्ते.
आओ विनवावे तुझ के ते बा, विनवावे तुझ के ते बा सकया मंगल मूर्ते.
देवा सखया मंगल मूर्ते.
देवा सकया मंगल मूर्ते.
दिन तुझा मे काकुलते तो आहे, बाळ तुझा मे काकुलते तो आहे.
देन तुझ मी काकुलते तो आहे, बाळ तुझ मी काकुलते तो आहे.
देन तुझा मे काकुलते तो आहे, बाळ तुझा मे काकुलते तो आहे.
देन तुझ मी काकुलते तो आहे, बाळ तुझ मी काकुलते तो आहे.
प्रथमारंभे दातो गजानन देव,
प्रथमारंभे जातो गजानन देव,
त्याचे ने कृपेने त्यात विश्व बेज.
त्यांचे ने कृपेने दत्त विश्व बेज.
तुझो द्याते आंबे तेलुकेचे देव.
तुझो द्याते अंबे त्रिलोकेचे देव.
तुझा रैवास नकळे कावना ओ माये.
तुझा रैवास नकळे कवणा ओ माये.
सकळाचे प्रसन्न झाले हो जगदंबा.
सकळासे प्रसन्न झाले हो जगदंबा.
गणराज माने तो ये ओ अंबे.
गणराज म्हणे तो ये ओ अंबे.
सकळाचे पावतो जाय ओ निकट.
सकळासे भवतो जाये ओ निकट.
भक्तिलाग पावे गे भक्तिलाग पावे गे म्हणत ते तोच.
भक्ती लाग पवे गे भक्ती लाग पवे गे म्हणत से तुझ.
जय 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 आनंद सकळा परिवार.
जय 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 आनंद सकळ परिवार.
दैत्य वदोन कैसे तारेले जना.
दैत्य वदोन कैसे तरेले जन.
भेट दे सकळा भेट दे सकळा जाईने जाताना.
भेट दे सकळा भेट दे सकळा जाईने जस्ताना.
प्रथम अवतार तो दाखलो माये.
प्रथम अवतार तुझा कळो माये.
ब्रह्मदेक पारते ते तदोदेत अंबे.
ब्रह्मदेक प्रतदेसे सदुदेत अंबे.
देवाच्या वचनाचे पावले ते वेगे.
देवाच्या वचनासे पावले सवेगे.
निराकार देतो जाये ओ आकारा.
निराकार देतो जाये ओ आकारा.
आकारा नये चितरे पावे कोठे.
आकारा नये स्तरे पवे कोठे.
प्रतिमे वेगळे तो नकळे ते कोठे.
प्रतिमे वेगळे तो नकळे से कोठे.
अर्चन करोने माता पावले सकळा.
अर्चन करोणी माता पावले सकळा.
रैवास केला ता मार्कंडेय वचना.
रैवास केला त्वा मखंडय वचना.
अरण्यात वाचतो दारुशवरे कृपा.
अरण्यात वसतो दारुशवरे कृपा.
आनंदले जगदंबा वचन बोलते.
आनंदले जगदंबा वचन बोलते.
कसया परे तुम्ही आले ते ओ रोषे.
कसया परे तुम्ही आले ते ओ रोषे.
रोषे बोलते माते दे आम्हा बघते.
रोषे बोलते माते दे अम्मा भक्ते.
आणि नवल तोर झाले हो अंबेके.
आणि नवल तोर झाले हो अंबेके.
Morya Gosavi मने प्रार्थिले हो तुझ.
Morya Gosavi म्हणे प्रतले हो तुझ.
पूर्वेच्या वचन करुणे भेटले समज.
पूर्वेच्या वचन करुणे भेटले समज.
धरले चरण तो जय मोरेश्वरे आर्त.
धरले चरण तुझ मोरेश्वरे आर्त.
दीनानाथ कृपा करे दारिद्र्य हो नाशे.
दीननाथ कृपा करे दारिद्र्य हो नाशे.
आकळो जननी तुझ वर्णो मेकेते.
अकळो जननी तुझ वर्णो मेकेते.
वर्णो लागलो तो निराकार गोष्टे.
वर्णो लागलो तो निराकार गोष्टे.
वरद कृपेन म्या देखले दोट्टे.
वरद कृपेने म्या देखले सदृष्टे.
मजो ठेवले कैसे नाही का कोलते.
मजो ठेवले कैसे ने का कोलते.
कष्टाचे गते कळले तो जसे.
कष्टाचे गते कळले तो जसे.
लोके ठेवले उपकारा लागे.
मृतलोके ठेवेले उपकारा लागे.
देदार शरीर होतसे कट्टे.
देदार शरीर होतसे कष्टे.
पापाच्या राशे देखतसे दोट्टे.
पापाच्या रासे देखतसे दुष्टे.
अनिक वचन एक ऐक माये.
अनिक वचन एक एक ओ माये.
विषयाचे गुण मज नाही कोठे टाव.
विषयाचे गुण मज नाही कोठे ठाव.
काकुलते तो.